नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune. या ठिकाणी नुकतंच नांदेड जिल्हा आरोग्य सेविका यांची अंतिम यादी आणि कागदपत्र तसंच सिलेक्शन झालेल्यांची लिस्ट लागलेली आहे. ही लिस्ट आपण या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायची आहे. ही लिस्ट कुठून डाउनलोड करायची आहे, कशी डाउनलोड करायची आहे हे संपूर्ण पाहूया. तत्पूर्वी आपल्या सर्वांचं ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व आरोग्य सेविकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण केलेल्या मेहनतीचं फळ या ठिकाणी आपल्याला हे भेटलेलं आहे, तर त्याबद्दल या ठिकाणी खरंच आपलं मनापासून अभिनंदन. आपण सर्वांनी आपले फोटो आणि तुमचे पत्ते मला या ठिकाणी व्हॉट्सअपला पाठवून द्यायचे आहेत की जेणेकरून इन फ्युचर आपल्याला कुठलेही नोटिफिकेशन किंवा कुठल्याही कार्यक्रमाचं निमंत्रण पत्रिका आपल्याला देण्यास मला त्या ठिकाणी सोयीस्कर जाईल. तर तसंच या ठिकाणी ज्या महिलांचं सिलेक्शन झालं नाही किंवा ज्यांचं जी एन एम असतील त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, येणाऱ्या काळामध्ये ए एन एम आणि जी एन एमच्या सुद्धा बऱ्याच भरत्या आहेत ज्याच्यामध्ये आर आर बी चे फॉर्म ऑलरेडी भरलेले आहेत. डी एम ई आर ची जाहिरात अजून येणार आहे आणि वेगवेगळ्या मनपामध्ये या ठिकाणी जाहिराती येऊ घातलेल्या आहेत, तर तेथे सुद्धा आपण अर्ज करू शकतो. तर त्यासाठी आपण जी एन एम बॅच या ठिकाणी स्टार्ट केलेली आहे, ती बॅच आपण जॉईन करू शकता. त्याची आपण ऑफर दिलेली आहे जी तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर बॅच, किती तीन हजार रुपयामध्ये तांत्रिक सहित सर्व विषयासहित टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सहित वर्षभर बॅच आहे, ती तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तर पटापट ती बॅच जॉईन करायची आहे. तसंच या ठिकाणी आपण बघू शकता एकूण चौतीस पेजेसची ही लिस्ट आहे. या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं एकूण खुला ओपन समांतर आरक्षण शिवाय साठ पद आहेत. साठ पदासाठी यांनी किती जण घेतलेले आहेत आपण बघू शकतो. एकूण या ठिकाणी सत्तर जण, साठ जागा आहेत, त्यापैकी इतर जे आहेत एकूण सत्तर जण या ठिकाणी किती घेतलेले आहेत बघा, शहाऐंशी शहाऐंशी उमेदवार त्या ठिकाणी घेतलेले आहेत. नंतर ओपन खुलासाठी कोणताही उमेदवार मिळालेला नाही आहे. नंतर माजी सैनिक मिळालेला नाही आहे, प्रकल्पग्रस्त मिळालेला नाही आहे, खुल्या गटातले इतर कोणते उमेदवार त्यांना मिळालेले नाहीत. फक्त समांतर आरक्षण सोडून दहा पद या ठिकाणी बोलवायचे होते अंशकालीन, फक्त दोन मिळालेले आहेत. नंतर अनुसूचित जाती बावीस पद आहेत, बावीस पदासाठी या ठिकाणी किती उमेदवार मिळालेले आहेत तर बावीस पदासाठी तीस उमेदवार यांनी या ठिकाणी काय बोलावलेले आहेत. बाकी मग अनुसूचित जाती खेळाडू उपलब्ध नाही आहे, बाकीचे कोणीही उपलब्ध या ठिकाणी झालेले नाहीत. फक्त या ठिकाणी समांतर आरक्षण सोडून तीन पद होते, या ठिकाणी एक पदवाली व्यक्ती या ठिकाणी यांना मिळालेली आहे, त्यांना सुद्धा शंभर गुण मिळालेले आहेत. तर अशी ही पूर्ण पीडीएफ आहे, ही आपण डाउनलोड करायची आहे at the rate double academy Telegram चॅनलवरून. कोणत्या? At the rate double O A C A D E M Y या टेलिग्राम चॅनलवरून आपण ही काय करायची आहे, डाउनलोड करायची आहे. यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला किती तारखेला आहे ते या ठिकाणी I think so एकोणीस सात साठी होतं. तर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यांनी डेट दिलेली आहे. मला वाटते एकोणीस तारखेला या ठिकाणी यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे त्या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे, एकोणीस सात ते चोवीस सात. तर I think so बहुतेक एकोणीस तारखेला आहे, ते तुम्ही कन्फर्म करून घ्या त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन, तेथे जाऊन तुम्ही हे डीव्हीची डेट चेक करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी जे एन एमचे फॉर्म भरले नसतील त्यांनी रेडी राहायचं, लक्षात ठेवा. बरेच जण परीक्षा आल्यावर तयारीची सुरुवात करतात, मात्र तुमची तयारीची सुरुवात आतापासून केली तरच तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळू शकेल. बऱ्याच महिलांनी वेळेवर अभ्यासाला सुरुवात केली आणि तसं पेपर कठीण होता एक गोष्ट खरी आहे, मात्र वेळेवर अभ्यासाला सुरू करणाऱ्यांना या ठिकाणी परीक्षेत यश मिळालेलं नाही. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.